Shriram Express News, आपली बातमी, आपला आवाज.
Shrirampur शहरातील संगमनेर रोडवरील केपी सुपरमार्केटमधील चोरीचा गुन्हा Shrirampur शहर पोलिसांनी अवघ्या काही तासात उघडकीस आणला आहे. पोलिसांनी या प्रकरणी दोघांना अटक करून त्यांच्याकडून 1,20,360 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, दिनांक 23 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी केपी सुपरमार्केटचे शटर उचकटून दुकानातून सुमारे 80,000 रुपयांची रोकड चोरून नेली होती. या प्रकरणी दुकानमालक सुमित गुलाटी यांनी Shrirampur शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तातडीने तपास पथकाला सूचना दिल्या. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अभय उर्फ किशोर केदारे आणि समीर जाकेर सय्यद या दोन मुख्य आरोपींना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आणि अकबर व अन्सार शेख या इतर दोन साथीदारांच्या मदतीने चोरी केल्याचे सांगितले. पोलिसांनी आरोपींकडून 45,630 रुपयांची रोकड आणि गुन्हा करताना वापरलेली 75,000 रुपये किमतीची एक TVS rider motorcycle जप्त केली आहे. फरार आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
दिनांक 22 व 23च्या मध्यरात्री Shrirampur शहरातील संगमनेर रोडवरील केपी सुपर मार्केट या मॉलमधील मुख्य दरवाजाचे प्रवेशद्वाराचे शटर जे आहे ते उचकटवून अज्ञात 3 चोरट्यांनी दुकानाच्या गल्ल्यातील चिल्लर 97,000 रुपये सामान चोरून नेले होते. तसेच त्या दिवशी पुढील एका मेडिकलमध्ये सुद्धा शटर उचकटवून चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला होता. तांत्रिक माहिती व गोपनीय माहितीच्या आधारे Shrirampur शहराच्या गोपनीय पथकाने नमूद गुन्ह्यामध्ये एकूण सध्या 2 आरोपींना अटक केलेली आहे आणि गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या माल आणि वापरलेले वाहन असा 1,25,000 रुपयाचा मुद्देमाल पण जमा केला आहे. तिसऱ्या आरोपीचा शोध घेण्यात येतोय. आरोपींनी अजून या प्रकारचे आणखी काही गुन्हे केले आहे का त्याबाबतही तपास करण्यात येत आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक Shrirampur सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवरसाहेब यांचे मार्गदर्शनाखाली Shrirampur शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांचेकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक Samadhan Solanke, police head constable Jaywant Todmal, police Naik Bhagwat Shinde, police constable Amol Padole, Sagar Bansode, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Ajit Patare, Sachin Kakade, Sachin Dukale, Rameshwar Tarde, Pandurang Chaudhari, Ganesh Tupe, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा पुढील तपास Shrirampur शहर पोलीस करीत आहेत. याविषयी Shriram Express News वाहिनीने घेतलेला आढावा.